हे बाप पांडुरंग माझा पंढरपूरचा तो राजा, सावळे रूप उभे विटेवरी, नामाचा
हाती टाळ थाप मृदुंगा, मुखी नाम श्रीहरी, डोई तुळस विना झंकारी, पाऊले चालली पंढरी, गळा भेट घेती वारकरी, LetsUpp संगे सजली आषाढी वारी. Jadhavar group of institute Pune प्रस्तुत अभंगवारी. महाराष्ट्राला भक्तिरसात डुंबविणाऱ्या आषाढी वारीचे खास वार्तांकन पहा फक्त LetsUpp वर.
मंडळी, Ramkrishna Hari. Jadhavar group of institute Pune प्रस्तुत लेट्सअपची अभंगवारी या खास एपिसोडमध्ये आपलं स्वागत. आज संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचा तिसरा दिवस. काल संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी आणि संत तुकाराम महाराजांची पालखी पुण्यनगरी अर्थात पुण्यामध्ये मुक्कामी होते. आजचा हा मुक्कामाचा दुसरा दिवस. दोनही पालख्या आज पुण्यामध्ये मुक्कामी असल्याने पुणे हे पुणेकर असतील आणि वारकरी असतील या दोघांच्या गर्दीने दुमदुमून गेलं होतं. जे पुण्यातील प्रमुख रस्ते होते ते प्रमुख रस्ते मोठ्या वाहनासाठी बंद करण्यात आले होते. त्यामुळे पुण्यामध्ये सर्व नागरिक असतील ते पायी फिरताना आपल्याला पाहायला मिळत होते. ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम आणि टाळ मृदंगाच्या गजरामध्ये हे सगळं मंगलमय वातावरण आज पुण्यामध्ये अनुभवायला मिळालं. 2 दिवस तुकाराम महाराज आणि ज्ञानेश्वर महाराज यांच्या पालख्या पुण्यात मुक्कामी असल्यामुळे जणू काही दिवाळी दसराच आहे की काय असं वातावरण पुणेकरांना अनुभवायला मिळालं. साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा, अशाच प्रकारे पुणेकर या वारकऱ्यांचं या दोनही पालखी सोहळ्याचं स्वागत करत असतात. वारकऱ्यांना ज्या आवश्यक गरजा आहेत त्या पूर्ण करण्याचा पुणेकर पूर्ण प्रयत्न करतात. सकाळी संत ज्ञानेश्वर महाराज असतील, तुकाराम महाराज या दोनही पालख्याचं जे नित्यक्रमाच्या आरत्या होत्या त्या सकाळी 7 वाजता 7 ते 8 पर्यंत किंवा त्याआधी अशा वेळेनुसार त्या पूर्ण केल्या गेल्या आणि संध्याकाळच्या आरत्यासुद्धा तशाच प्रकारे पूर्ण केल्या गेल्या. आता मी जे तुमच्याशी बोलतो, हा व्हिडिओ करतोय तेव्हा 6:30 वाजलेले आहेत आणि संध्याकाळीपर्यंत वारकरी हे संपूर्ण पुणे शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळत होते. अनेक वारकऱ्यांच्या मनात पुण्याबद्दल एक कुतूहल असतं आणि दिंडीत येण्याआधी पुण्यामध्ये आपल्याला हा भाग बघायचा, तो एरिया बघायचा, ती वास्तू बघायचं असं त्यांचं ठरलेलं असतं. त्यामुळे पुण्यातील जे विशेष स्थळं आहेत त्यापैकीच शनिवारवाडा असेल, दगडूशेठ मंदिर असेल, सारसबाग असेल, लाल महल असेल किंवा इतर जे ठिकाण आहेत ते त्यांच्या त्यांच्या आवडीनुसार त्यांनी निवडले आणि पायी चालत वारकरी दिवसभर पुण्यामध्ये भटकंती करत होते. आपल्या आपल्या आवडीच्या स्थळी जाऊन त्यांनी भेटी दिल्या. आपल्याला त्याचप्रमाणे पुणेकर हे ज्ञानेश्वर महाराज आणि तुकाराम महाराज यांच्या पादुकाचं दर्शन घेण्यासाठी नानापेठ, भवानीपेठ या दोनही ठिकाणी, भवानीपेठ या ठिकाणी माऊलींची पालखी मुक्कामी आहे, तर नानापेठेमध्ये निवडुंगाव विठोबा मंदिर या ठिकाणी तुकाराम महाराजांची पालखी मुक्कामी आहे. या दोनही ठिकाणी पुणेकरांनी मोठी गर्दी पाहायला मिळाली. या गर्दीमध्ये विशेष वृद्धापासून तर छोट्या मुलापर्यंत सगळेजण रांगेत पाहायला मिळाले. आज पुणेकरांनी जणू काही दिवाळी आहे असेच नवे कपडे घातले होते आणि माऊलींचं दर्शन घेण्यासाठी आणि त्यातही वारकरींची सेवा करण्यासाठी ते मग्न झाल्याचं पाहायला मिळालं. वारीच्या वाटेवर प्रत्येक गावी, प्रत्येक मुक्कामी गेल्यानंतर यात्रा असते. पुण्यामध्ये सुद्धा यात्रेचं स्वरूप आज सर्वांना पाहायला मिळालं. वारीच्या वाटेवर ज्या काही गोष्टी असतील, ज्या काही कहाण्या असतील, त्या वारीच्या मुक्कामाच्या ठिकाणचं काय महत्त्व आहे, ऐतिहासिक, आध्यात्मिक, हे सगळ्याचा उलगडा करण्याचा माझा प्रयत्न आहे. आपण लेट्सअपच्या अभंगवारीच्या या खास एपिसोडमार्फत आळंदी ते पंढरपूरपर्यंत हा संपूर्ण वारीचा प्रवास आपण आमच्या माध्यमातून पाहणार आहात. आज होता तिसरा दिवस आणि या तिसऱ्या दिवसाचा आजचा हा आढावा. उद्या परत आपण जो आपला आढावा व्हिडिओ पंढरपूरपर्यंत असणार आहे त्यामध्ये रोजच भेटत राहू. वारीच्या वाटेवरील इतर ज्या काही गोष्टी आहेत, इतर ज्या काही घडामोडी आहेत त्या आपल्याला पाहण्यासाठी तुम्ही LetsUpp Marathीला नक्की जोडले जा. रामकृष्ण हरी.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार आहेत, तुमचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.